सभेला निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या गावागावातून आलेल्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीला येत्या सात तारखेला आपण सर्वजण मतदान करणार आहोत. मतदान करत असताना आपल्याला अतिशय विचारपूर्वक अशा प्रकारचं मतदान करायचे आहे. पातळीवर भारताचं अस्तित्व ज्या प्रमाणात असणं आवश्यक होतं तशा प्रकारचं अस्तित्व या जागतिक पातळीवर भारताचं अस्तित्व दोन हजार चौदा पर्यंत नव्हतं, परंतु दोन हजार चौदाला या देशातील प्रत्येक नागरिकाने अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि आपल्या सगळ्यांचं सुदैव आहे की अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला लाभलं की जी पक्की घरं त्या सर्व गोरगरिबांना मिळाली पाहिजे आणि म्हणून पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गावागावातल्या गोरगरिबांना पक्की घरं देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक योजना गरिबांच्यासाठी राबवण्याचा प्रयत्न झाला. या देशामध्ये खऱ्या अर्थानं.